रामकृष्ण हरी. कसा राम या नामामध्ये किती ताकद आहे हे रामायण ज्यावेळी घडलं नाही का, त्यावेळी रामायण घडायच्या अगोदर ते लिहिलं गेलं. ते कसं, वाल्या कोळी नावाचा गुंड काय करायचा, गुंड प्रवृत्तीचा तो गुंड काय करणार, चोरी करणार, मर्डर करणार, माणसं मारायचा त्याचं काम. काय करायचा, रस्त्याने जाणारा येणाऱ्याचे कोण हातात बॅसलेट दिसला हात तोडी, बॅसलेट काढी, अंगठे दिसले तीन चार बोटा तोडी, अंगठे काढून घे, अशी त्याची वृत्ती. आणि त्याच्या त्या त्याच्या कर्माचं एवढं पापाचो घडो त्याचो इतको भरत गेलो. चित्रगुप्तान लिवान लिवान घडो व्हावाक लागलो. मराठी काळ आपली मालवणी कळताना होय, व्हावाक लागलो म्हणजे वाहत चाललाय. मी त्या स्पष्टीकरण पण करणार, समजलं नाही तर माका सांगा, मग तुमका पण थोडीशी मजा येणार. बुवाने सांगले नाही माझ्यापेक्षा मालवणी तो बोलतो ना, म्हणजे तू खडेच हो, मालवण तू नाही तू. आपली भाषा साता समुद्रापलीकडे मच्छिंद्र कामिनी घेऊन गेले मालवणी भाषा बोलाक लाजता का माने कधी पण, बरोबर की नाही? हां, आपल्याक बोलाक लाज ना. मी मुंबईत सुद्धा मालवणी बोलते, समोरचो शुद्ध बोल ना, माझी मालवणी आपण सोडायचा नाही. हां, यांना सोडला म्हणता तो बोलणार तो बोलणार, तू किती आईलो. आपल्या भाषेचा अभिमान पाहिजे. ते भैया लोक कधी मुंबईमध्ये ट्रेनमध्ये भेटले तर बघा ते आपल्या भाषेचं खनवा हो या पनवा, आपली भाषा बोलणार. ते कर्नाटकावाले तिकडचे गावले good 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 good, आपली भाषा सोडणार नाही. आपल्याक दोन गाळी घातल्या तरी कळणार नाही, नाही काय? आपली भाषा आपण सोडायची नाही. फॉरेनर इले तर काय ते आपली भाषा सोडतात. <laughs> आपल्या भाषेचा बहु अभिमान पाहिजे नाही का? माणसं मारायचा चित्रगुप्ताने एवढा त्याच्या अंगावर पाप लिवान ठेवले. आता याच्या पापाचो घडो भरलो. नारद मुनी खाली इले, अरे बाबा हे तर तू माणसा मारतो, एवढा तू हे पाप करत, या पापाचा वाटेकरी कोण आहे, पापाचो धनी कोण आहे? कोण आहे म्हणजे काय, माझी बायको आहे, माझी मुलं आहे, माझे पिताजी आहे. घराकडे जा आणि पहिलं विचारून ये. नारद मुनींनी सांगले नाही, घराकडे चल. नारद मुनींनी सांगितल्याप्रमाणे वाल्या कोळी घरी आले. घरी आले आणि आपल्या पत्नीला विचारतायत, सोन्या नाण्यानं तुला मडवली, राणीसारखं तुला आतापर्यंत मी ठेवली, माझ्या अंगावरती एवढा पाप झालाय, थोडासा वाटा तू तुझ्या पदरामध्ये घेते काय? ती म्हणता, सौभाग्याचा लेना म्हणून फुटको काळो मनी जरी माझ्या गळ्यात घातलं असतं तरी आनंदाने स्वीकार केला असता. मी तुका व्हायता सोना नाणं हानूक सांगलेलं नाही, तुझा काय तर तू बघ, चल पुढे. पिताजीकडे गेला. पिताजी तुम्हाला मी कसं ठेवलं तुम्हाला माहिती आहे. भाकरीच्या जागी तुम्हाला काय काय मोतीचूरचे लाडू आणून घालतोय, चटणीच्या जागी तुम्हाला चायनीज, त्या काळी चायनीज नाही होतं, पण सांगण्याचं तात्पर्य की तुम्हाला खाण्याची तुमची एवढी ऐपत नसताना मी तुम्हाला भारी भारी गोष्टी मी देतोय. तुम्हाला आज राजासारखा मी या ठिकाणी ठेवलेलं आहे. मी किती तिकडे माणसं मारतोय, माझ्या अंगावरती एवढा पाप झालाय, माझ्या पापाचा थोडासा वाटा तुम्ही तुमच्या पदरामध्ये घेता का? उहुं. साधी चटणी भाकरी घातलं तरी मी खाल्लं असते. पुढे चला, मुलाकडे गेला. मुला, राजपुत्रासारखा तुला वाढवला, ॲपलचा मोबाईल घेऊन दिलं. त्या काळी ॲपलचा मोबाईल नाही होता, पण सांगण्याचं तात्पर्य म्हणजे गळ्यामध्ये तुझ्या एवढ्या चैन आहे, तुला जाय-, जाण्यासाठी हा अश्व आहे, राजकुमाराप्रमाणे तू आता असा वागतोय, हे कशामुळे? मी जे माणसं मारतो, पाप करतो, ते माझ्या अंगावरती एवढं पाप झालंय, ह्याचा थोडासा वाटा तो तुझ्या पदरात घेतो का? हम्म. चला पुढे. कंटाळून नारद मुनींकडे वाल्याकोळी आले आणि नारद मुनींना म्हणतायत, तुम्ही सांगला असता बरोबर, इतक्याच आम्ही पाप केले, माझो धनी कोण नाही, तुम्हीच यातून मला मार्ग सांगा. नारद मुनी म्हणाले, यातून तुला एकच वाचू शकेल, ते म्हणजे राम नाम. ज्या ठिकाणी माणसं मारायचा त्या ठिकाणी बस, कुऱ्हाड बिराड तलवारी बाजूक ठेव, इथे बस आणि आजपासून राम नामाचा जप कर. वाल्या कोळी त्या झाडाच्या मुळाच्या त्या ठिकाणी बसली. नारद मुनी त्यांना शिकवतायत, म्हणा राम. आता एवढे आयुष्यभर त्यांनी माणसं मारलेली, तो राम तोंडासून ये ना. म्हणा म्हणा राम, मरा मरा मरा. अरे मरा नाही बाबा, राम राम, मरा मरा. अरे मरा नाही बाबा, राम राम. आणि मरा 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 राम मरा मरा म्हणते वेळी नकळतपणे मुखातून राम नाम शब्द निघाला. आणि रामायण होण्याच्या आधी रामायण ज्याने लिहून ठेवलं वाल्मिकी ऋषी झाले. एवढी या रामनामामध्ये ताकद आहे म्हणून सांगतोय तुम्हाला.